नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे जी के टू फोर मराठी या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, आदिवासी विभाग भरती संदर्भातील महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे आणि ती अपडेट आहे तुमच्या परीक्षेबाबत. परीक्षेचं जे वेळापत्रक आहे म्हणजेच टाइम टेबल या ठिकाणी विभागाकडून डिक्लेअर करण्यात आला, तर त्याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती किंवा नवीन अपडेट तुमच्याकडून मिस होणार नाही. आणि त्यासोबतच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम ग्रुपची लिंकसुद्धा आहे, त्यावरही तुम्ही जॉईन होऊ शकता, जेणेकरून इतर परीक्षा ज्या आहेत त्याबद्दल छोट्या मोठ्या ज्या काही अपडेट्स आहेत किंवा नवीन जाहिराती ज्या आहेत त्याची माहिती तुम्हाला मिळत राहील. तर पहा मित्रांनो, हे आहे प्रसिद्धीपत्रक. कालच आदिवासी विभागाकडून हे प्रसिद्ध करण्यात आले आणि याची दिनांक पहा चोवीस तीन दोन हजार पंचवीसचं हे प्रसिद्धीपत्रक आहे. यामध्ये काय सांगितलेलं आहे की आदिवासी विकास विभागामार्फत पाच दहा दोन हजार चोवीस रोजी एकूण सतरा प्रकारची पदं होती आणि सहाशे अकरा पदांकरिता जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. त्यापैकी खालील पदनामाची लेखी परीक्षा उक्त दिनांकास आयोजित करण्यात आलेली आहे. तर पद कोणतं आहे? पद आहे वॉर्डन अँड सुप्रिटेंडंट. हे जे पद आहेत यांची परीक्षा होणार आहे किती तारखेला? नऊ एप्रिल दोन हजार पंचवीसला. नऊ एप्रिल परीक्षेची तारीख आहे आणि पद कोणतं आहे तर वॉर्डन अँड सुप्रिटेंडंट, मेल आणि फिमेल दोन्हीही. तर अशा पद्धतीने या ठिकाणी परीक्षा आयोजित केलेली आहे. त्यासोबतच उमेदवारांनी त्यांची प्रवेशपत्रे, परीक्षेचे ठिकाण, परीक्षेच्या सर्वसाधारण सूचना याबाबतची सर्व माहिती हे जे संकेतस्थळ आहे यावर जी लिंक आहे त्यावर उपलब्ध करून देण्यात येईल. सदर लिंकवर उमेदवारांनी त्यांचे प्रवेशपत्र व परीक्षेच्या मार्गदर्शन सूचना डाउनलोड कराव्यात आणि ज्या उमेदवारांनी वरील पदांपैकी अनेक पदांसाठी अर्ज केले असतील त्यांची परीक्षा एकदाच होईल आणि त्यांना अर्ज केलेल्या सर्व पदासाठी विचारात घेतले जाईल, याची या ठिकाणी उमेदवारांनी नोंद घ्यावी. म्हणजे पहा, कोणत्याही विद्यार्थ्याचं नुकसान होणार नाही. तुम्ही जर एकच पद आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणी अर्ज केलेले असतील आणि एकच परीक्षा तुमची होणार आहे, पण इतर ठिकाणी जे काही तुम्ही अर्ज केलेले आहेत त्यांचा देखील यामध्ये तुमचा विचार केला जाईल. तर ही होती महत्त्वाची अपडेट. वेळापत्रक आदिवासी विभागाकडून प्रसिद्ध करण्यात आलं. थोड्या थोड्या पदांची परीक्षा या ठिकाणी घेतल्या जात आहे. काही पदांचा टप्पा हा मार्च महिन्यात पार पडला, आता काही पदांचा टप्पा एप्रिलमध्ये आहे आणि यानंतर जी काही राहिलेली पदे आहे त्यांचंही वेळापत्रक आपल्याला येताना दिसेल. तर राहिलेल्या पदांची परीक्षा ही आपल्याला एप्रिल महिन्याच्या शेवटी होताना दिसेल असा एक अंदाज व्यक्त होतो. तर तुम्ही आदिवासी विभागाचा फॉर्म भरला आहे का? कोणत्या पदासाठी तुम्ही फॉर्म भरला होता? तुमची परीक्षा झाली किंवा नाही ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा, जेणेकरून त्याबद्दल आपण पुढील अपडेट घेऊन येऊ. तर पहा मित्रांनो, ही होती प्रसिद्धीपत्रक आणि ही होती अपडेट.